पुणे तेथे काय उणे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. अवघ्या काही मिनिटामध्ये पुण्यामध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाची भव्य अशी शांतता रॅली निघणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी ही रॅली असणार आहे आणि या रॅलीमध्ये जास्तीत जास्त मराठा बांधव या ठिकाणी सहभागी होणार आहेत. प्रचंड अशा प्रकारची ही रॅली होणार आहे. या रॅलीसाठी पुणे सज्ज झालेलं आहे. पुणे शहर भगवं झालेलं आहे. अतिशय भव्यदिव्य अशा प्रकारचं भगवं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. अनेक ठिकाणी रॅलीच्या स्वागताचे फ्लेक्स समाज बांधवांनी वेगवेगळ्या चौका चौकामध्ये, गल्लीबोळामध्ये सुद्धा लावलेले आहेत. या रॅलीसाठी अनेक स्वागत कमानी लावलेले आहेत, कटआउट्स लावलेले आहेत. दोन हजार प्रशिक्षित स्वयंसेवकांची फौज या ठिकाणी तयार आहे. त्याचबरोबर महिला स्वयंसेवक देखील या ठिकाणी सक्रिय आहेत, तत्पर आहेत. <clears throat> पोलीस प्रशासनानं देखील एक तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. पाच हजार पोलिसांचा ताफा म्हणजे या ठिकाणी असणार आहे. मात्र पोलीस प्रशासनाला अगदी निवांत बसावं लागणार आहे, कारण सगळं काही स्वयंसेवक या ठिकाणी सांभाळून येणार आहेत. याशिवाय स्वयंसेवकाचीही गरज पडणार नाही, कारण सगळं काही समाज बांधव या ठिकाणी सांभाळून घेणार आहेत. अनेक ठिकाणी नाश्त्याचे, जेवणाचे स्टॉल आहेत, <clears throat> पिण्याचे पाण्याचे स्टॉल आहेत, अनेक ठिकाणी चहाचे स्टॉल आहेत. जवळपास <clears throat> सहाशे लाऊडस्पीकर हे या रॅलीचा आवाज कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचवणार आहेत. अनेक एल ई डी स्क्रीन मोठ्या प्रमाणावर लावलेले आहेत. ॲम्ब्युलन्स आहेत, काही वैद्यकीय पथकं देखील स्थापन करण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी जे सी बीच्या साह्यानं, क्रेनच्या साह्यानं जरांगे पाटलांचं स्वागत फुला फुलांचा हार घालून केलं जाणार आहे. दोन टन फुलांचा हार या ठिकाणी घातला जाणार आहे आणि पुण्याच्या सारसबागेमधून या रॅलीची सुरुवात अवघ्या काही मिनिटामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर ती बाजीराव रोड, जंगली महाराज रोड येथून पुढं <clears throat> Deccan Khandoji बाबा चौकात या रॅलीची सांगता होणार आहे. या रॅलीसाठी या आजूबाजूनं येणाऱ्या समाज बांधवांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास पन्नास ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. भव्य असे ग्राउंड्स या ठिकाणी, हे वेगवेगळे मैदानं, वेगवेगळ्या महाविद्यालयं, प्राथमिक विद्यालयं अशा प्रकारच्या हे पार्किंगचे ठिकाणं या ठिकाणी आहेत. याचबरोबर ज्या बांधवांना शक्य असेल त्यांनी मेट्रोचा आणि लोकलचा वापर करावा, कारण पुण्यामध्ये पार्किंगची समस्या ही गंभीर आहे, वाहनाची समस्या गंभीर आहे. अनेक समाज बांधव हे वेळेवर तिथं पोहोचू शकणार नाहीत, त्यामुळं ते सुद्धा आवश्यक आहे. आणि <clears throat> सर्व बांधव <clears throat> सहभागी बांधवांनी गावातून निघतानाच आपल्या वाहनावर भगवा ध्वज, छत्रपती शिवराय असलेला भगवा ध्वज या ठिकाणी लावायचा आहे, स्टिकर लावायचे आहेत. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं सोबत रेनकोट, छत्री जे काही असेल पावसापासून बचावाचं स्वागत म्हणजे बचावाची तयारी या ठिकाणी ठेवायची आहे. मुसळधार पाऊस पडला तरीही कुणी जागेवरून हलायचं नाही, अशा प्रकारचं सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. आप महिलांनी शक्यतो दागिने घालून येऊ नये, मौल्यवान दागिने घालून घेऊ नये, गर्दीचं ठिकाण आहे. लहान मुलांना देखील या ठिकाणी सांभाळलं पाहिजे आणि समाजासाठी, जातीसाठी एक दिवस हा दिला पाहिजे. आणि यासाठी एम आय डी सीतील बांधवांनीसुद्धा किंवा नोकरदाराला आज हक्काची सुट्टी या ठिकाणी आहे, त्यामुळं अशा प्रकारचं हे पुण्याचं भव्य दिव्य वातावरण या ठिकाणी आहे. आणि जरांगे पाटलाची तब्येतसुद्धा अत्यंत नाजूक आहे, कालही त्यांना ॲडमिट करावं लागलेलं आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये हा संघर्ष योद्धा या ठिकाणी माघार घ्यायला तयार नाही आणि समाजही तितक्या पद्धतीनं त्यांच्या पाठीमागे आहे. तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलावर बोलण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांच्या फौजा या ठिकाणी तयार आहेत. का कुणास ठाऊक सरकार मायबाप सरकारकडं मराठा समाज आरक्षण मागत आहे आणि आरक्षण द्यायचं सोडून मराठा समाजाला किंवा जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न काही मंडळी या ठिकाणी करत आहेत. विशेषतः भारतीय जनता पक्षानं जवळपास वीस पंचवीस लोक यावर सोडलेले आहेत आणि त्यातल्या त्यात विधान परिषदेचे आमदार हे मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येनं आहेत. <clears throat> काल आमदार नितेश राणे यांनी जरांगे पाटलावर खालच्या पातळीवर टीका केली की ते आधुनिक जिना आहेत असं त्यांनी म्हटलं आणि मुस्लिमांपेक्षा सॉरी मराठ्यांपेक्षा मुस्लिमांना आरक्षणाचा फायदा झाला जरांगे पाटलाच्या असं नितेश राणे साहेबांनी म्हटलं. मूलतः नितेश रायबा नितेश राणे साहेबांनी एकच बाजू समजून घेतली, त्यांनी दुसरी बाजूच समजून घेतली. कारण हे आरक्षण म्हणजे ई डब्ल्यू एस आरक्षणामधून काही मुस्लिम तरुण मोठ्या प्रमाणावर पोलीस भरतीमध्ये लागले, तर याचा याचं खापर जरांगे पाटलाच्या माती फोडण्याचं काहीही कारण नाही. कारण ई डब्ल्यू एस आरक्षण हे मागितलेलंच नव्हतं. हे राज्य सरकारनं मराठा समाजाचा राग शांत करण्यासाठी त्या ठिकाणी दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं आणि त्यामुळं राज्यातलं मराठ्याचं आरक्षण गेलं आणि पर्यायी मुस्लिमांना फायदा झाला. याला केवळ आणि केवळ राज्य सरकार जबाबदार आहे. म जरांगे पाटलाचा काडीचा संबंध नाही. त्यांनी कधीही म्हणलं नाही की मराठा समाजाला एस सी बी सी आरक्षण पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण द्या, असं कधीही म्हटलेलं नाही. ही सगळी सरकारची सर्वस्वी चूक आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी नितेश राणे साहेबांनी असं म्हटलं की ज्यावेळेस जरांगे पाटील गोधडीत होते तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. राणे साहेब राणे समितीच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं हे जरी खरे अस खरं असलं तरी मूलतः समितीला आरक्षण देण्याचे अधिकार नाहीत एवढी साधी गोष्ट देखील राज्यकर्त्यांना माहीत नव्हती. ही बाब खेदाने नमूद करावी लागते आणि अतिशय अल्पजीवी काही महिन्यातच ते आरक्षण त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि तेही पन्नास टक्केच्या वरचं आहे. आणि मुळात असं कुठल्याही समितीला आरक्षण द्यायचे अधिकार नसतात, तर ते अधिकार <coughs> राज्य मागासवर्ग आयोगाला आहेत एकोणीसशे ब्याण्णवच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्रात तशा प्रकारचा आयोग कार्यरत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांनी सुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलेलं आहे आणि ते असं म्हणतात की जरांगे एवढा मोठा माणूस नाही की त्याच्याविरुद्ध भाजपानं अभियान राबवावं. तर जरांगे हे छोटे मोठे हा प्रश्न नाही, मात्र या ठिकाणी भाजपानं हे अभियान सुरू केलं आहे याचा प्रत्यय आलेला आहे. आणि भाजपानं अगोदर भुजबळांना आणि कंपनींना पुढं केलं, त्यानंतर दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, राम कदम असतील किंवा त्यांचे प्रवक्ते असतील, सदाभाऊ खोत असतील, इकडे पंकजाताई असतील, असे अनेक लोक हे मराठा आरक्षणावर बोलण्यासाठी वेळोवेळी त्यांनी बोललेले आहेत. इकडं राणा जगजितसिंग पाटील असतील किंवा इकडं रावसाहेब दानवे असतील, हे सुद्धा या ठिकाणी बोललेले आहेत. काल <clears throat> मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सांगितलं की मरा महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही आणि द्यायचं असेल तर आर्थिक निकषावर द्या. परंतु राजसाहेबांनी हे स्पष्ट केलं नाही की जे आरक्षण घेत आहे त्यांचं काय, हे त्यांनी पहिल्यांदा स्पष्ट केलं पाहिजे, नंतर मग पुढचं बोलतो. आणि आर्थिक निकषावर द्यायचं तर ते दिलेलं आहे आणि राज्यात मराठा समाजाला ते मिळत नाही, मग आता यावर सोल्युशन काय हे सुद्धा राज ठाक ठाकरे साहेबांनी सांगितलं पाहिजे. पंचावन्न लाख बो बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करावेत अशा प्रकारची मागणी प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली होती. मात्र एकही कुणबी नोंद कुठलंही सरकार रद्द करूच शकत नाही, कारण कुमारी माधुरी पाटील वर्सेस अप्पर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे या प्रकरणामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयानं असे निर्देश दिले आहेत की जो जुना पुरावा आहे तो ग्राह्य धरावा. आणि म्हणून आता सर्व समाज एकवटलेला आहे आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. मायबाप सरकारनं निर्धारित वेळेत आरक्षण द्यावं ही विनंती.